सूर्य पश्चिमेकडून येतही नाही आणि तो पूर्वेकडून येतही नाही, पश्चिमेकडे जातही नाही, तो आपल्या स्थिर जागी आहे. पृथ्वीचं भ्रमण होतं, परंतु मात्र आपल्याला ते डोळ्याने तसं दिसत नाही. डोळ्याने आपल्याला वेगळंच दिसतं, पण ते काही सत्य नसतं. म्हणून सत्य इथं दोन प्रकारचे असतात. डोळ्याने दिसणारं जे सत्य असतं त्यालाही नाकारून चालत नाही, कारण की ते मोठ्या प्रमाणामध्ये असतं. डोळ्याने दिसणारं जे सत्य असतं तेही मोठ्या प्रमाणात असतं, पण ते भासमान सत्य असतं. पण जे सत्य सत्य असतं, ज्याला परफेक्ट सत्य म्हणतात, ज्याला अध्यात्म सत्य म्हणतात, त्याला या संसारामध्ये फार कमी लोकाला त्याची अनुभूती येते. ते सत्य जाणण्यासाठी ते सत्य जाणण्यासाठी तथागतांनी आपलं बुद्धत्व लोकांमध्ये धर्मरूपी पेश केलेलं आहे, म्हणजे धर्माचा प्रचार केलेला आहे. आपल्याला हे आपलं साडेतीन हाताचं शरीर जे ठोस दिसतं हे ठोस नाही आहे. हे बाहेरून आपल्याला ठोस दिसतं, परंतु हे ठोस नाही आहे. हे बुदबुद्याचा पुंज किंवा आपण बकेटमध्ये एखादा निरमा पावडर बनलं तर कसा फेस येतो, तशा फेस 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 म्हणजे पेशे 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 पेशाचं बनलेलं हे शरीर आहे. आणि त्या पेशा सदोदित सदोदित कार्यरत आहेत, ॲक्टिव्ह आहेत. तर या या पद्धतीचं हे ठोस शरीर दिसतं, पण जेव्हा या शरीराला जर आपण वेगळ्या अंगांनी पाहिलं तर मग मात्र ते घटक रूपात जर पाहिलं तर भगवान म्हणतात त्याचे तीस प्रकार बनतात. ते आपल्या शरीरात त्याला भगवंतांनी असुचिनो म्हटलेलं आहे, असुचिनो पच्चवेखती, म्हणजे आपल्या सारे संपूर्ण शरीरामध्ये तेवढे पदार्थ आहेत आणि तेवढ्या पदार्थांनी मिळून बनलेलं आहे ते. ते सगळे पदार्थ अलग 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 जर केले तर अलग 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 केल्यानंतर त्याचं विभाजन चार घटकामध्ये होतं. चार घटकामध्ये म्हणजे हे संपूर्ण शरीर जे आहे, जे दिसतं तर ते शरीर अग्निधातू, वायुधातू, जलधातू आणि पृथ्वी धातू या चार धातूपासून बनलेला आहे. आणि संपूर्ण संसार सुद्धा चार गोष्टीनेच बनलेला आहे. ही जी बाहेर जी पृथ्वी दिसते आपल्याला, या पृथ्वीचा स्वभाव आहे, एक तर ती कडक स्वभावाची आहे आणि मऊ स्वभावाची आहे. पृथ्वीचा गो पृथ्वीमध्ये दोन गुणधर्म आहेत, एक ती कडक स्वभावाची आहे, मऊ स्वभावाची आहे. आपल्या शरीरामध्ये सुद्धा जे कडक पदार्थ आहेत आणि मऊ पदार्थ आहेत ते पृथ्वी आहेत. म्हणजे हड्डी आहे, मांस आहे, दात आहेत, हे नखं आहेत, हे केस आहे, मज्जा आहे, हे सगळे पृथ्वी धातू आहेत. आपल्या शरीरामध्ये हे कडक पदार्थालाच पठवी धातू म्हटलेला आहे. पठवी म्हणजे पृथ्वी, तर त्याचा स्वभाव आहे कडकपणा, मऊपणा. त्याचबरोबर या बाहेर तुम्ही संसारामध्ये डोळ्याने दुसरी आणखी एक गोष्ट दिसते आपल्याला, ते पाणी धातू आहे. पाणी धातू आहे. संपूर्ण संसारामध्ये तुम्ही बघत आहात की जिकडे तिकडे पाणी आहे. या आपल्या शरीरामध्ये सुद्धा पाणी धातू आहेत. जेवढे आपल्या संपूर्ण शरीरामध्ये पतले पदार्थ आहेत, जसे की आश्रू आहेत, जसे की लाळ आहे, जसे की थुंका आहे, जसे की लघवी आहे, जसे की ब्लड आहे, हे सगळे पाणी धातू आहेत.
पाणी धातू आहेत. हे दोन पदार्थ शरीरात दिसतात, दुसरे दोन दिसत नाहीत, पण त्यांचं अस्तित्व आहे. म्हणून तुम्हाला मी अगोदरच म्हटलेलं आहे की सगळ्याच गोष्टी डोळ्याने दिसल्याच पाहिजे असं नाही आहे. डोळ्यांना न दिसता देखील आपण ते मान्य करतो. जसं की आपल्या शरीरामध्ये उष्णता नावाचा पण एक प्रकार आहे, जिचं कार्य अन्नपचन करण्यासाठी जठराला सपोर्ट करणे आणि या जठराची प्रक्रिया चालू ठेवणे. त्या सगळ्या सगळ्या शरीरामध्ये जेवढे बी काही आहे तर उष्णतेचं हे बारीक बारीक छिद्रावाट उष्णता आपलं शरीर घेत असतं, सोडत असतं. ते चार घटकापैकी हा तिसरा एक घटक आहे जो की आपण बाहेर बघतो. बाहेर बघताना उष्णता आपल्याला दिसत नाही, जाणवल्या जाते. शास्त्रज्ञ लोकांच्या परि परिश्रमातून ती उष्णता आपल्याला डोळ्याने प्रकट करण्यासाठी सुद्धा प्रयोग केला गेलेला आहे. जसं की लाईट आहे, मर्क्युरी आहे, किंवा हा याचा शोध आहे, माचीसचा शोध आहे. हे आता अग्निमेणबत्ती झालं तरी दिसू लागली थोडीशी की उष्णता आहे म्हणून. ती उष्णता या संसारामध्ये आहे. त्याचबरोबर आणखी एक घटक आहे, तो धातू आहे, त्याला म्हटलेलं वायो धातू म्हटलेला आहे. वायो धातू म्हणजे हवा. ती दिसत जरी नाही पण ती अनुभवल्या जाते. पण जेव्हा जेव्हा तिचा प्रकोप येतो, किंवा समजा आता त्या समोरच्या त्या याच्यामधून धूर निघतो बघा, त्या समोरच्या याच्यातून धूर निघतो, तो दिसतो आपल्याला, तर तो तो प्रगट फक्त त्या धूर हवेमुळे प्रगट होऊ लागला. किंवा इथं मगाशी अगरबत्ती होती, किंवा हे मेणबत्ती पेटताना काळा काळा धूर थोडासा दिसतो आपल्याला. ते कशामुळे जाणवतो की हवा आहे, म्हणजे ते अस्तित्व आपण मान्य करतो की ते आहे म्हणून, जरी तिला असं पकडता येत नाही. पण हे चारही घटका साधे सुधे नाहीत. हे काही किलोमध्ये किंवा लिटरमध्ये किंवा मिलीलिटरमध्ये असे नाही मोजता येत. त्याचं एक विश्व आहे, एक एक विश्व आहे. हवा ही संपूर्ण विश्व भरून आहे, पाणी हे संपूर्ण विश्व भरून आहे, पृथ्वी हे विश्व भरून आहे, आणि त्याचबरोबर घटक उष्णता, पाणी, हवा आणि पृथ्वी चारही घटक पूर्ण विश्व भरून आहेत. आणि या विश्वामध्ये या चारही घटकाला निर्जीव म्हटलेलं आहे. हे चारही घटक निर्जीव आहेत. हे चारही घटक तेव्हा सजीव बनतात की जेव्हा तिथे एक पाचवा घटक उत्पन्न होतो. तो पाचवा घटक त्याला मिळतो म्हणा, किंवा हे चार घटक त्याच्याशी विलीन होतात म्हणा, किंवा हे चार घटक आणि ते पाचवा घटक हे समरूप बनतात म्हणा, याचं येणं म्हणा किंवा त्याचं खेचणं म्हणा, हे दोन्ही समान आहेत. जेव्हा पाच घटक एकत्र येतात तर तेव्हा एक सत्व बनतो. मग तो सत्व बिना पायाचा असू शकतो, जसं की साप आहे, आळी आहे. मग तो सत्व दोन पायाचा असू शकतो, जसं की पक्षी आहेत, माणसं आहेत. तो पक्षी तो सत्व चार पायाचा बी असू शकतो, जसं की वाघ आहे, सिंह आहे, हाती घोडे आहेत, शेळी बकरे आहेत. तो सत्व बहुपायाचा पण असू शकतो, जसं की कॉक्रोच आहे, गोम आहे, झुरळ आहे, स्पायडरमॅन आहे, खेकडा आहे, गोम आहे. तर ह्या अशा प्रकारचे, किंवा डोक्यातली उई आदी आहे, मच्छर आहे, हे बहुपाय आहेत. हे चार सत्व या चार घटकाच्या पंच उपादान पाचवं चित्त या पंच उपादान स्कंदाचं मिश्रण म्हणजे चार चार सत्व आहेत. या संसारामध्ये चार सत्व सोडून आणखी पाचवं काही नाही आहे, काही नाही आहे. हे चार सत्व आहेत. हे चार घटकां चार घटकांना मिळालेलं शरीर आणि त्याला त्याच्याशी एकरूप झालेलं मन, याला पंचोपादान स्कंदाचे बनलेले हे सत्व आहेत, म्हणून त्यांना सत्व म्हणतात. सत्व म्हणजे ज्यांच्यामध्ये सजीवपणाचं असते तत्व, त्याला सत्व म्हणतात. दगडाला सत्व म्हणत नाहीत, नुसत्या पाण्याला सत्व म्हणत नाहीत, नुसत्या हवेला सत्व म्हणत नाहीत, किंवा नुसत्या पृथ्वीला आपल्या उष्णतेला सत्व म्हणत नाहीत. या चार घटकामध्ये जोपर्यंत माइंड नावाचा, माइंड अँड मॅटर, अध्यात्म भाषेमध्ये याला नाम आणि रूप म्हणतात, आपल्या समजण्याच्या भाषेमध्ये याला शरीर आणि मन म्हणतात. तर हे जोपर्यंत हे शरीर आणि मन पाच उपादान स्कंदाचं बनलेलं आहे आणि मन सुद्धा चार गोष्टीचं बनलेलं आहे, शरीर पण चार, खरं पाहता ते आठ आहेत, आठ आहेत, पण सम-, समजण्यासाठी त्याला पाच म्हणतात, कारण चार जे मनाचे घटक आहेत त्याचं जास्त विश्लेषण केलेलं नाही आहे, कारण त्याचा अनुभव घ्यावा लागतो. मन सुद्धा एका घटकाचं बनलेलं नाही आहे, मनामध्ये सुद्धा चार गोष्टी आहेत. मन हे जसं दुधाचं दही बनतं, दह्याचं लोणी बनतं, लोण्याचं तूप बनतं, तर हे जसं डेव्हलप प्रकार आहे तसं मन पण आपलं सकाळपासून संध्याकाळ लोक वेगळ्या वेगळ्या अवस्थेमध्ये असतं. कधी ते संज्ञेमध्ये असतं म्हणजे ओळखण्याचा प्रयत्न करतं, कधी ते पक्क ओळखतं म्हणजे विज्ञानामध्ये असतं, कधी कधी संस्कारामध्ये असतं म्हणजे प्रतिक्रिया करतं, कधी कधी ते वेदनेमध्ये असतं म्हणजे अनुभव घेतं. म्हणजे समजा तुमच्या पायाला काटा मु-, काटा रुतला, काटा टोचल्याबरोबर मनाचा जो पहिला पार्ट आहे तो संज्ञा आहे, तो पहिला पार्ट म्हणतो की हे पायाला जे टोचलं ते काय होतं, तर तुरंत लगेच नाही कळत. काही सेकंदात विज्ञान म्हणतं की ते काटा आहे तुझ्या तुझ्या त्वचेला छेदून आत गेलेला आहे, तर असं म्हणता क्षणी त्यात वेदना लगेच संस्कार उत्पन्न होतात, काट्याचे वेदना होतात शरीरात, आणि ते वेदनेमुळे मग आपण थोडंसं आरडतो म्हणा, कणतो म्हणा, किंवा दुःख वेदना व-, व-, उत्पन्न करतो म्हणा. सेम असं डोळ्याने समजा जर खूप दिवसानंतर आई पाहिली तर या डोळे निर्जीव आहेत, त्या डोळ्यामध्ये मनाचा पार्ट येतो, त्याचं नाव आहे संज्ञा. हे डोळे पुढे बघतात की हे समोर जे उभं आहे हे कोण आहे, तर संज्ञा नावाचं जे आपल्या मनाचा पार्ट आहे तर तो संज्ञा नावाचा पार्ट ओळखण्याचा प्रयत्न करतो. ती संज्ञाचंच रूपांतर विज्ञानामध्ये होतं की लगेच विज्ञान ओळखतं की ही आई आहे. आईच्या बद्दल जे संस्कार असतात आपले की मग तिला हात जोडायचे किंवा मग ये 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 बस बस म्हणायचे, मग हे संस्कार तिसरा पार्ट म्हणजे विज्ञानच डेव्हलप होते, ते संस्कार बनतंय आणि संस्काराचं रूपांतर वेदनेमध्ये होतंय. मग आपण तिच्या हाताला धरून बसवतो, चहा पाणी देतो किंवा खाण्यापिण्यासाठी देतो. मग म्हणजे एकदा समजा आई आली आणि दुसऱ्या टायमात सासू आली तर पहिले आईबद्दल जे संस्कार होते तर तसे सासूबद्दल संस्कार नसतात. पहिल्या चेहऱ्यावर हास्य होतं, आलं लक्षात. पण सासू आल्यानंतर लगेच संस्कार कसे झालेले असतात, आल्या बाई आता किती दिवस राहतात काय माहित आता. तर हे जे संस्कार बनतात कशामुळं, हे मनाचा तिसरा पार्ट आहे. तर या सगळ्या संसारामध्ये आपण सगळ्या सत्वांबद्दल वेगवेगळे संस्कार केलेले आहेत.
जसं पैशाचं बंडल आणि त्याच्या बाजूलाच फणा काढून साप उभा, नाग नाग उभा आहे, दोघाबद्दल सारखे संस्कार नाही होत. पैशाबद्दल लोभ उत्पन्न होतो, सापाबद्दल भीती उत्पन्न होते. असं नाही की पैसे सोडून घेतले सापच उचलून घेतला, असं नाही करत आपण. हे डोळ्याने दोन्ही रूप पाहिले, पण दोन्ही रूपामध्ये वेगळे वेगळे संस्कार तयार होतात. का? कारण सापाबद्दल भीतीचे संस्कार आहेत सापाला, आणि एकीकडे पैसे आहेत, दुसरीकडे साप आहे आणि तिसरीकडे गुलाबजामू ठेवलेले आहेत. तर असं गुलाबजामूला खायची इच्छा उत्पन्न होईल, सापाला खायची इच्छा उत्पन्न नाही होणार, पैशाला घ्यायची इच्छा उत्पन्न होईल. आणि त्याच्या बाजूला समजा शेण आहे, शेण आहे तर शेणाला फेकून द्यायची इच्छा उत्पन्न नाही, घेण्याची. हा, सारवणाऱ्या महिलाला वाटून घ्यावं म्हणावं, ते घर सारवणाऱ्याला असं वाटण. पण सांगतो तुम्हाला, एक दुर्गंध आहे, एक गुलाबजामू आहे, एक पैशाचं रूप आहे, एक सापाचं रूप आहे. या चारही रूपाला तुम्ही एकदाच पाहिलं तर चारही रूपाबद्दल तुमचे चार संस्कार उत्पन्न होतात. एकाबद्दल भय उत्पन्न होतं, एकाबद्दल द्वेष उत्पन्न होतो, एकाबद्दल आसक्ती उत्पन्न होते, एकामध्ये तीव्र स्वरूपाची भीती उत्पन्न होते. असंच आपण सगळ्या लोकांना पाहिल्यानंतर समान भाव उत्पन्न नाही होत. लहान लेकराला पाहिलं तर त्याला काखात घेऊन खेळवावं वाटतं, काखात घेऊन त्याला खेळवण्याचे भाव उत्पन्न होतात. पण म्हाताऱ्या माणसाला पाहिल्यानंतर काखात घेऊन खेळवावं नाही वाटत. म्हाताऱ्या माणसाला कोणी खेळवतं का? पाहिलं तुम्ही कोणी बाहेर असं काखात घेऊन घेतले आणि म्हातारे खेळवत बसले कोणीतरी? नाही, त्यांना खेळवावं वाटत नाही. जर अशा परिवारासारखं परिवार असलं तर म्हाताऱ्याची सेवा करण्याचा भाव उत्पन्न होतो की त्यांना त्यांचे पाय दाबून द्यावे किंवा त्यांना त्या दवा पाणी द्यावे. तर या संसारामध्ये सगळ्या सत्वांबद्दल आपले वेगवेगळे संस्कार आहेत. बुद्ध भगवान सांगतात की मृत्यूच्या क्षणी, मृत्यूच्या क्षणी, यानं मृत्यू का म्हटलेला आहे याला माहिती आहे की याला मरण का म्हटलेलं आहे? हा शब्द मरण का आला शब्द, त्याला मृत्यू का म्हटलेला आहे? पालीमध्ये त्याला मच्चू म्हणतात. मच्चू मरणंग, कालकिरियानंग, खंदानंग, किलेबरस निक्षेपो, जीवित इंद्रिय सुपेच्छेदो, एवढे शब्द आहेत. पण बुद्धाचं मृत्यू नाही होत कधी, कारण याला मृत्यू याच्यासाठी म्हटलेलं आहे, याला मरण याच्यासाठी म्हटलेलं आहे, कारण हे माराचं क्षेत्र आहे आणि माराचं हत्यार आहे. माराचं हत्यार आहे म्हणून मारापासून शब्द निघलेला आहे की मार ज्या हत्याराने मार ज्या हत्याराने सत्वाला नष्ट करतो त्या हत्याराने नष्ट केलेल्या सत्वाचं माराने त्याला हत्याराने प्रहार केला म्हणून त्याला मरण म्हणतात. कारण ते माराने प्रहार केलेला असतो. मारा आपल्या सैन्याला पाठवतो, माराच्या सैन्यापैकी असे मृत्यू एक सत्य आहे आणि म्हणून त्याला मरण शब्द आलेला आहे. मारापासून निघले, मारापासून शब्द आलेला आहे. आणि बुद्धाने तर मारा विजय प्राप्त केलेला आहे, त्यामुळे बुद्धाचं मरण नाही होत कधी, तथागताचं मरण नाही होत, तथागताचं मरण नाही होत. मग तुम्ही म्हणसान भगवान मग तथागत नाही सध्या आपल्यामध्ये, भंतेजी तथागत नाहीत आपल्यामध्ये सध्या. तर तथागताला मृत्यू नाही आलेला आहे, तथागताला मरण नाही आलेलं आहे. अरहंत आणि तथागत हे दोन व्यक्ती असे असतात की त्यांना मृत्यू येत नाही, त्यांना मरण येत नाही. का? कारण त्यांनी मृत्यूवर आणि त्या मारावर विजय प्राप्त केलेला आहे. तर मरण येणं म्हणजे मार आपली इच्छा नसताना सुद्धा तो आपल्याला घेऊन जातो, आपल्यावर प्रहार करतो, म्हणून त्याला मरण म्हटलेलं आहे. कारण तर आपण माराच्या कचाट्यात येतो.
पण जेव्हा अरहंत आणि बुद्ध शरीर सोडतात तेव्हा मार तिथे नसतो, ते स्वतःहून सोडून देतात शरीर. म्हणून शरीर स्वतःहून सोडणं ही एक वेगळी प्रक्रिया आहे आणि माराने मारणं ही दुसरी प्रक्रिया आहे. म्हणून जेवढे लोक माराच्या कक्षेमध्ये आहेत हे मरण पावतात आणि ज्यांनी मारावर विजय प्राप्त केला तर ते शरीर सोडतात, शरीर त्यागतात, ते शरीराचा त्याग करतात स्वतःहून. जर अरहंताला वाटलं तर ते एक वर्ष, दोन वर्ष, पन्नास वर्ष, एक लाख वर्ष, कितीही वर्ष राहू शकतात शरीराने असेच असेच. मृत्यू नाही येत त्यांना, ते जसे आहेत तसेच राहू शकतात. हे अरहंत आणि सम्यक संबुद्ध म्हणून तर बुद्धत्व प्राप्त केलं त्यांनी आणि लोकांना पण सांगितलं तुम्ही अरहंत बना म्हणून. पण अरहंताला या शरीराची आसक्ती पण राहत नाही, या शरीराबद्दल त्यांना आसक्ती नसते, म्हणून ते शरीर सहज सोडून देतात. जेव्हा त्यांना असं वाटलं तेव्हा ते परिनिवृत्त होतात. परिनिवृत्त होणे म्हणजे परिनिर्वाण प्राप्त करणे. परिनिर्वाण म्हणजे कायमचं बुजून जाणे असे बाबासाहेब लिहितात, कायमचं बुजून जाणे. जसं की आता ही अगरबत्ती जळून जळून राख झाली, आता ही राख तुम्ही कुठेही पेरा ती उगवणार नाही, याला म्हणतात कायमचे विझून जाणे. तर सगळेच लोक कायमचे विझून जात नाहीत, सगळ्याच लोकांचं निर्वाण होत नाही, सगळ्याच लोकांचं परिनिर्वाण होत नाही. महापरिनिर्वाण तर फक्त तथागताचेच होते, बाकी कोणाचे नाही, बाबासाहेबाचे पण नाही. तर मग बाकीच्या लोकांचं काय होतं? तर बाकीच्या लोकांचं मच्चू होतं, एक तर मरण होतं, नाही तर काळे क्रियानं होतं, नाही तर खंदानंग होतं, नाही तर किलेवर असं निक्षेप होतं, नाही तर जीवित इंद्रिय सोपिच्छेद होऊन जातं. हे ह्या गोष्टी बाकीच्या सत्वांबद्दल घडतात, बाकीच्या सत्वांबद्दल. पण तथागत आणि अरहंताबद्दल मात्र मृत्यू त्यांच्या जवळ आसपास पण येऊ शकत नाही. माराला पराजित केलं त्यांनी पिंपळाच्या झाडाखाली, ते नाही का बघा तुम्ही ते पहिल्याच गाथेत नाही का, मारा तिरेकम अभियोजित सब्बरातिंग घोरम पनालवकम खमत्थ द्वयखं खंती सुदंत विधिना जितवा मुनिंदो तंते जसा भवतु ते जयमंगलानी. मग आपल्याला मोठा प्रश्न पडन की अरे बाप म्हणते मग हे हे सिद्धांत कसा आहे? तर हा सिद्धांत एकदा एक ब्राह्मण भगवंताकडे आला होता विचारण्यासाठी. एकाग्र चित्ताने ऐका, आता गहिऱ्या मी सांगतो, पाच मिनिटामध्ये सांगतो. एक ब्राह्मण आला होता भगवंताकडे आणि बुद्धत्व प्राप्त झाल्याच्या अगोदर काही सिद्धांत होते इथं. सिद्धांत म्हणजे मान्यता. काही लोक मानत होते, काय मानत होते? आत्मा आहे असं मानत होते की या शरीरामध्ये एक आत्मा आहे, माणूस मेला तरी तो आत्मा मरत नाही, त्या आत्म्यावर काही परिणाम होत नाही. जर लोकांनी ते शरीर जाळलं तर आत्मा जळत नाही, जर पुरलं तर आत्मा कुजत नाही, नदी सोडलं तर तो वाहून जात नाही, त्या कुडीला सोडून आत्मा बाजूला जातो. या मताचे लोक होते पूर्वी. त्याला म्हणतात आत्मवाद, आत्मवादी. त्याला काय म्हणतात? शाश्वतवाद. शाश्वतवाद म्हणजे मनुष्य मेला तरीही आत्मा शाश्वतच आहे, तो मरतच नाही, असा बुद्धाच्या अगोदर एक वाद होता आणि सगळे लोक ते मानत होते, म्हणून तो बा आला. पण काही त्या काळात असेही लोक होते बुद्धाच्या काळात सहा जण होते. ते सहा जणांपैकी काही असे होते, ते असं म्हणत होते की आपलं मनुष्य मेल्यानंतर आत्मा बित्मा काही शिल्लक राहत नाही, मनुष्य मेला म्हणजे सर्व संपून गेलं, काहीही शिल्लक राहत नाही. माणूस मेला म्हणजे काहीही शिल्लक राहत नाही, त्यालाच नाव आहे उच्छेदवाद. त्याला काय म्हणतात? उच्छेदवाद. आता या भारतामध्ये सुद्धा लोक शाश्वतवाद आणि उच्छेदवादी आहेत. इथं बसलेल्यापैकी सुद्धा तुम्ही कोणी शाश्वतवादी असाल, कोणी उच्छेदवादी असाल. आता फोडून सांगतो, तर तुम्ही शाश्वतवाद बी सोडून द्या आणि उच्छेदवाद बी सोडून द्या. आता नीट ऐका तथागतांनी काय सांगितलं. शाश्वतवाद म्हणजे आत्म्याचं अस्तित्व मान्य करणे, की आपल्या शरीरामध्ये अलग थलग आत्मा आहे. तर तो ब्राह्मण आला भगवंताकडे, भगवंताकडे आला म्हणे, भगवान तुम्ही कोणते वादी आहात? म्हणजे तुम्ही शाश्वतवादी आहात का? म्हणजे तुम्ही आत्म्याला मानता का? तर बुद्ध भगवान म्हणाले, जोपर्यंत मला बुद्धत्व प्राप्त झालं नव्हतं तेव्हा तेव्हा मी या तुझ्या वादापैकी सगळा वादी होतो म्हणे, होतो. कधी काळी मी बोधिसत्व असताना, पारमिता पूर्ण करत असताना किंवा कधी सत्व बनून उत्पन्न झालो तेव्हा तेव्हा तसा तसा वादी होतो म्हणे. पण आता मी कोणताच वादी राहिलो नाही, मी आता शाश्वतवादी नाही आहे, मी आत्मवादी नाही आहे, म्हणजे मी आत्म्याला मानत नाही आहे. त्याने पुढे विचारलं, आपण आत्म्याला का मानत नाही आहे? तर भगवान म्हणतात, मी साडेतीन हाताच्या शरीराला बुद्धत्वामध्ये सगळ्या शरीराला पाहून घेतलं, मला सगळं शरीर दिसलं की हे कशाचं बनलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मला कुठंच आत्मा दिसला नाही, म्हणून मी त्याला मानत नाही. मग ते म्हणे काय दिसलं तुम्हाला? तर ते म्हणाले, मला साडेतीन हाताच्या शरीरामध्ये दिसलं केसा म्हणजे केस, लोमा म्हणजे अंगावरचे न केस, अंगावरचे केस याला लोमा म्हणतात, केसा, लोमा, नखा, दंता, तचो, मनसंग, नाहरू, अठ्ठी, अठ्ठिमिज्जंग, वक्कंग, हदयंग, यकनंग, किलोमिकंग, पिहकंग, फप्पासंग, अंतंग, अंतगुणंग, उदरीयंग, करिसंग, पित्तंग, सेंबंग, पुब्बो, लोहितंग, सेदो, मेदो, अस्सु, वसा, खेलो, सिंघानिका, लसिका, मुत्तंती. ह्या सगळ्या गोष्टी त्याला पाली भाषेत, त्या काळात पाली भाषा होती, समजत होती. त्याला फोडून सांगितल्या की केस आहेत, लोम आहेत, नखा आहेत, दात आहे, मांस आहे, हड्डी आहे, यकृत आहे, किडनी आहे, पू आहे, पीप आहे, घाम आहे, मूत्र आहे, आसू आहेत, शेंबूड आहे, घोम आहे, त्याच्यानंतर मज्जा आहे, त्या फा फासुळ्या आहेत, त्यानंतर सांगितलं तिथं लघवी आहे, विष्ठा आहे, आतडे आहेत, आतड्यातला मळ आहे, या सगळ्या गोष्टी, लाळ आहे, सगळ्या गोष्टी सांगून टाकल्या. आता याच्यापैकी कशाला आत्मा म्हणावं? म्हणून आत्मवाद असा खोडून नाही काढला त्यांनी की विरोध करायचा म्हणून करायचा. तर जगातल्या सगळ्या डॉक्टरांनी सगळ्या शरीराच्या पार्टच्या अवयवाचं ऑपरेशन केलेलं आहे.
कवटीचे ऑपरेशन करणारे वेगळे डॉक्टर आहेत, डोळ्याचं ऑपरेशन करणारे वेगळे आहेत, नाकाच्या हाडाचे करणारे वेगळे आहेत, कानाचे घशाचे वेगळे आहेत, हड्ड्याचे वेगळे आहेत, ऑर्थोपॅडिक वेगळे आहेत. सगळ्या शरीराच्या हार्टमधल्या एक मेंदूमधल्या एक एक पार्टचं ऑपरेशन झालंय आणि त्याचे एक्सरे पण काढलेत. पण कुठेही डॉक्टरांना आजपर्यंत ऑपरेशन करता करता आत्मा दिसला आणि डॉक्टरांनी लगेच हात जोडले की बाबा आत्मा दिसला, याला बाजूला ठेवा. आणि लगेच पेपरला बातमी आली की तमक्या दवाखान्यातल्या डॉक्टरला आत्माचं दर्शन झालं. असा आत्मा नाहीच या शारीर साडेतीन हाता शरीरात आत्मा नाहीच आहे, तर त्याचं काय दर्शन होणार आहे? तो नाही आहे. मग अनेक लोकांना प्रश्न पडतो का आत्मा नाही, आत्मा नाही, मग बुद्ध काय आहेत? बुद्धाने त्याला सांगितलं सांगितलं तो उठला, त्याचे ते सवंगडी उठले आणि सगळ्या गावभर सांगत सुटले की बुद्ध उच्छेदवादी आहेत, बुद्ध उच्छेदवादी आहेत. म्हणजे बुद्ध सांगतात मेल्यावर सगळं संपलं, मेल्यावर सगळं संपलं. खरं पाहता भगवंतांनी ते सांगितलंच नव्हतं त्याला. भगवंतांनी फक्त त्याच्या एकाच प्रश्नाचं उत्तर दिलं. त्याने विचारलं होतं की तुम्ही आत्मवादी आहात का, शाश्वतवादी आहात का? तर बुद्ध म्हणाले नाही, मी शाश्वतवादी नाही आहे. त्याने पुढे भगवंताला विचारायचं होतं तर त्याने न विचारता त्याने मनानं सांगणं सुरू केलं की बुद्ध उच्छेदवादी आहेत. ही गोष्ट जात जात राजापर्यंत गेली आणि शेवटी भिक्षूंपर्यंत गेली. आणि भिक्षू मग म्हणाले भगवान खरं आपण असं शिकवता की मेल्यावर सगळं संपलं? तर भगवान म्हणले नाही रे भिक्षूंनो, मी कधी शिकवत नाही की मेल्यावर सगळं संपलं. मग भगवान ते लोक तर सांगू लागलेत की तुम्ही शाश्वतवादी नाही आहात, तुम्ही उच्छेदवादी आहात. तर भगवान म्हणाले अरे ते लोक माझ्याकडे आले होते, त्यांनी मला विचारलं होतं का आत्म्याला मानता का? मी नाही म्हटलं. तर त्यांनी मनानं सांगणं सुरू केलं उच्छेदवादी आहे म्हणून. मी उच्छेदवादी नाही आहे, मी फक्त आत्म्याच्या कक्षेपर्यंतच शाश्वतवादी आहे. आत्म्याचं आत्म्याला मानत नाही कारण तो आत्मा नाही. मग भगवान मेल्यानंतर काय शिल्लक राहतं का? तर भगवान म्हणतात मी उच्छेदवादी नाही, मी सत्यवादी आहे. बुद्ध काय म्हणतात? मी सत्यवादी आहे, जे सत्य आहे ते सांगतो. म्हणून मेल्यावर सगळं संपतं असं बुद्धानं मानलं नाही. मेल्यावर सगळं संपलं असं बुद्ध मानत नाहीत. बुद्ध काय म्हणतात? मेल्यावर या शरीराचं काय होतं? तर ज्या पाच गोष्टीपासून बनलेलं हे शरीर आहे त्या पाच गोष्टी आपल्या आपल्या ठिकाणी जातात आणि त्या चार ठिकाणी आपल्या ठिकाणी गेल्यामुळं ते चार घटक जे आहेत ते निर्जीव असल्यामुळं ते पुनर्भव उत्पन्न करू शकत नाहीत. म्हणजे आपली शरीरातले अग्नी, शरीर जाळलं, जाळल्यावर अग्नी अग्नीत जाते, वायू वायूमध्ये जातो, जल जलामध्ये जातं, पृथ्वी पृथ्वीमध्ये जाते. आता पृथ्वीवर एवढ्या प्रमाणामधली माती आहे, आपल्या शरीरातली माती या पृथ्वीमध्ये मिक्स होऊन जाते, त्यामुळे सांगता येत नाही की पृथ्वीवर आपले मातीचे घटक कुठे गेले म्हणून. आपल्या आता एवढं मोठं पाणी आहे जगात, जगात चार समुद्र आहेत, चार समुद्राच्या पाण्यात आपल्या शरीरातलं पाणी जाळल्यावर वाफ होऊन ढगातून नंतर पाऊस पडतोय, या पडलेल्या पावसामध्ये अनेक मेलेल्या लोकांच्या पाण्याचं पाणी आहे. त्यामुळे सांगता येत नाही पृथ्वी चारी समुद्रात तुमचं पाणी कुठे गेलं म्हणून. त्यानंतर ही हवा आहे, ते संपूर्ण सृष्टी हवेनं भरलेली आहे. तर मनुष्य मेल्यानंतर त्याच्या शरीरात ते हवा या पृथ्वीवरल्या या हवेमध्ये कुठे गेली हे सांगता येत नाही, सांगता येत नाही. जसं आता समजा एखाद्या मनुष्याचा क्रोध असेल, आणि त्याच्या शरीरातून ती हवा निघून गेली क्रोधाची. तर जेव्हा जेव्हा हे वादळ येतात, जेव्हा जेव्हा येतात, तर हे क्रोधी क्रोधी लोकांचे घटक हवा एकत्र येतील म्हणून हे वादळ येतात, म्हणून असं चक्रीवादळ येते. हे ते हे हवाच असते ही. सगळे सत्व जसं रागात मेलेले सत्व असतात ना, हे क्रोधात मेलेले सत्व असतात ना, त्यांचे तरंग अशा प्रकारचे असतात. आणि म्हणून ही हवा आहे, ही उष्णता त्या सृष्टीवर एक चंद्र सूर्यापासून निर्माण होणारी जेवढी जेवढी उष्णता आहे हे सगळे उष्णतेमध्ये मिक्स होऊन जाते. त्यामुळे सांगता येत नाही की कुठे गेलेलं आहे. पण पण मनुष्याच्या शरीरामध्ये आणि सगळ्या सत्वाच्या शरीरामध्ये जे सत्व पण मिळवून देतो तो एक घटक आहे, त्याचं नाव आहे चित्त, त्याचं नाव आहे मन, त्याचं नाव आहे चेतसिका. त्यालाच तुम्ही म्हणतात मन, चित्त चेतसिका. ते चित्त चेतसिका जी आहे तर ती चित्त चेतसिका जी आहे तर ती मात्र सत्वाला सजीव बनवते आणि त्याचा पुनर्भव होतो. पुनर्भव म्हणजे पुनर्जन्म होतो. म्हणून मनुष्याचा या चार घटकाला निर्जीव असल्यामुळे स्वतःहून संचलित होता येत नाही. जेव्हा हे चार घटक एकत्र येतात तेव्हा तिथं पाचवं उपादान स्कंद जर आलं तर एक सत्व तयार होऊन जातं. मग ते कधी बीजात तयार होऊन जातं, कधी अंड्यात तयार होऊन जातं, कधी मुळात तयार होऊन जातं, तर कधी कधी आपोपातिक भवात होऊन जातं. या चार ठिकाणी उत्पन्न होतं. जसं की गर्भधारणा झाली तर आईकडे असतात बीजांड, पिताचे असतात शक्रधातू, ते एकत्र आल्यावर तिथं फक्त जमीन तयार होऊन जाते, त्याला पहिला जन्म म्हणतात. स्त्री पुरुषाचं एकत्र येणे ही पहिली प्रक्रिया, नंतर आत बीजांडाचं शक्रधातूचं एकत्र येणे ही दुसरी प्रक्रिया, आणि तिथं गंधर्व हजर असणं म्हणजे मेलेल्या माणसाचं चित्त तिथं येणे तिसरी प्रक्रिया. तीन तीन प्रक्रिया झाल्यावर गर्भधारणा होते. हे अनेक लोकांना माहित नाही, विज्ञान आहे, सायन्स. त्यामुळे अनेक लोकांना न कळल्यामुळं ते बौद्ध धर्मामध्ये पुनर्जन्म नाही, पुनर्जन्म नाही, पुनर्जन्म नाही असं म्हणतात. आणि कोणी कोणी हाय म्हणतात तर त्यांना हे माहित नाही कसं आहे म्हणून. तर कुठल्याही अंडाशयात सुद्धा कोंबडीचं कोंबड्याचं एकत्र येणं पहिली प्रक्रिया, कोंबडीच्या अंड्यामध्ये नंतर दुसरी प्रक्रिया होणे, आणि तिथं सुद्धा एका गंधर्वात हजर असणे तेव्हा त्या अंड्याचं रूपांतर पिलामध्ये होते, तेव्हा ते उब उब देते ना नंतर, ही तिसरी प्रक्रिया होते. तीनदा प्रक्रिया झाल्याशिवाय नवीन सत्व तयार होत नाही. जसं की जमिनीत पेरणं एक पहिली प्रक्रिया, नंतर त्या बीजाचं त्या गव्हाचं फुटणं, त्या गव्हाचं फुटणं ही दुसरी प्रक्रिया, आणि बाहेर बाहेर अंकुरित येऊन झाड होणं आणि त्या झाडाला पुन्हा फुलं किंवा फळं लागणं ही तिसरी प्रक्रिया. आंब्याची कोय तुम्ही लावली ही पहिली प्रक्रिया, आंब्यात झाड उगलं ही दुसरी प्रक्रिया, पण त्या आंब्याच्या झाडाला पुन्हा आंबे लागले ते पिकले आणि ती कोय आता नवीन कोय लावली पुन्हा आंबा तयार होईल, याला म्हणतात पुनर्भव. तर हे तीन प्रक्रियेमध्येच उत्पत्ती होते, पुनर्भव तयार होतं, तोपर्यंत होत नाही. आणि म्हणून शेवटचं चित्त जसं असेल तशी आपली उत्पत्ती होते. शेवटचं चित्त जर रागानं भरलेलं असेल आणि जे कोणी नरमादी एकत्र येताना त्यांचं चित्त रागानं भरलेलं आहे आणि त्यांची ती भूमी तशी तयार झालेली आहे, तर त्या भूमीमध्ये कलल तयार होतो. कलल बीजांड आणि शक्र धातूमध्ये कलल तयार होतो. तर ती भूमी वारंवार वारंवार वाट पाहते की सेम आमच्यासारखा क्रोधी सत्व जिथं कुठं मरण पावन तर त्या तरंगाला तिथे खेचते. जसे की तुमचे मोबाईलचे तरंग खेचतात. अमेरिकेत जरी मोबाईल लावला तर इथे बेल वाजते, कारण हे सॅटेलाइट आहे, त्याला कुठं छेदबीद लागत नाही. हे मोबाईलचे तरंग काचामधून, घरामधून, लोखंडामधून बी पार होतात. तसं आईच्या गर्भाशयात सुद्धा ते सत्व ते तरंग जाताना ते कुठूनही शिरतात. जसं बोधिसत्व आईच्या कुशीत उजव्या कुशीतून प्रवेश केला असं बाबासाहेब लिहितात ना, हे अनेक लोकांना कळत नाही. त्यांना काय वाटतं की उत्पत्तीचं ठिकाण बीजांडामध्येच आहे की तसं नाही आहे. बीजांडामध्ये फक्त भूमी तयार होते, भूमी म्हणजे जमीन तयार होते. तिथं जे सत्व असतो त्याला गंधर्व शब्द वापरलेला बुद्धाने आणि बाबासाहेबांनी. तर गंधर्व म्हणजे मेलेल्या माणसाचं शेवटचं चित्त, शेवटचं चित्त. आणि म्हणून ते कुठूनही प्रवेश करू शकतं. जसं की तुमचे मोबाईलचे तरंग, जसं की तुमचे शेक शे किरण, जसं की तुमचे एक्सरेचे किरण. तुम्ही इकडे उभे राहता आणि ते एक्सरे काढून नाही तुमचा, ते एक्सरे काय तुम्हाला असं काय छेदून जातो का काय, तुम्हाला काय छिद्र पाडतो की काय? नाही, कळत बी नाही. आपण असे उभे राहिलो आणि काढलं ते एक्सरेनं पूर्ण हद्दीत काय आहे का, कुठं बाक आला का, काय मोरडी तोडली का. तर ह्या ह्या मशिनरीवर विश्वास आहे लोकांचा, पण त्या बुद्धाच्या बुद्धत्वावर विश्वास नाही. अनेक लोकांना भ्रम पडतो. काही काही लोक म्हणतात की नाही, आम्हाला डोळ्याने दिसलंच पाहिजे. आता आपल्या आपल्या रक्तामध्ये शुगर सांगतात, तर शुगर का तुम्हाला दाखवतात का अशी काढून रक्तामध्ये शुगर आहे म्हणून? तुम्ही त्या पॅथॉलॉजीवाल्याला म्हणा बरं, ते म्हणतात तुमची चार साडेतीनशे शुगर आहे, त्याला म्हणा दाखव शुगर काढून दाखव. त्या रक्तातून दाखवू शकतो का तो? नाही. शुगर तुम्हाला दिसत नाही. तुम्ही त्या मशीनवर विश्वास ठेवता. त्या मशीननं सांगितलं की शुगर आहे, त्याच्यामध्ये प्लाझ्मा आहे, त्याच्यामध्ये एच बी आहे, त्याच्यामध्ये चिकनगुनिया आहे का, कोलोरा आहे का, का मलेरिया आहे. कसं कळतं तुम्हाला तिच्यात? तुम्हाला फक्त ते मशीन सांगते आकडे आणि तुम्ही मानता. डोळ्याने दिसत नाही तुम्हाला, डोळ्याने दिसत नाही. पण ते डोळ्याने दिसण्याची प्रक्रिया काय आहे त्या मशीनमध्ये आहे. ते सूक्ष्म जंतू दिसतात तिथं त्या मशीनमध्ये, आणि ती सांगते मग हिच्यात काय काय आहे. आणि मग आपण खाताना किवी खातो किंवा नंतर ते ड्रॅगन फ्रूट खातो, काहून की आपले प्लेटलेट कमी झाल्यात, प्लेटलेट कमी झाल्यात. या शरीरात पेशाचे ते ढवळ्या ढवळ्या पेशा, त्याला R N A D N A B म्हणतात. समजा अणु, रेणू, परमाणू, आ ते शेवटी तरंग बनतात, तरंग बनतात. म्हणून जे ठोस शरीर दिसतं ना, मरता क्षणी हे शरीर ठोस नसतं, ठोस नसतं, ते प्रवाहित होतं, प्रवाहित. चित्त हे प्रवाहित आहे, पण हे बाकीचे घटक हे प्रवाहित नाही आहेत, ते संचित आहेत. आणि हे चित्त प्रवाहित आहे. आणि म्हणून शेवटचं चित्त जर द्वेषानं भरलं असेल आणि ज्या कोणी नर्मादीच्या कललामध्ये द्वेष असेल तर हे चित्त तिथे खेचलं जातं. ज्या कोणी नर्मादीच्या कलामध्ये, कलल म्हणजे त्या बीजांडामध्ये भूमी बनताना जर तिथं मैत्री असेल आणि जे कोणी चित्त मैत्रीने मेलंय तर तिथं उत्पत्ती झाली, त्याला सुगती म्हणतात. अगोदर राग द्वेष मोह असेल दुर्गती झाली, दया मैत्री करून असेल सुगती झाली. आणि अरहंत बुद्ध जेव्हा आपलं शेवटचं शरीर सोडतात, शेवटचं चित्त सोडतात, तर त्यांच्या चित्तामध्ये राग द्वेष मोह नसतो. म्हणून कोणतेही नर्मादी त्यांना खेचणारे तयार नाही त्या संसारात. म्हणून अरहंत बुद्ध जन्माला येत नाहीत. म्हणून पुनर्जन्म आहे का? तर हो आहे. ज्यांचा राग द्वेष मोह शिल्लक आहे त्यांचा आहे. आणि पुनर्जन्म नाही का? तर नाही, पुनर्जन्म नाही. कोणाचा नाही? ज्यांचा राग द्वेष मोह समूळ नष्ट झाला अशाचा नाही. म्हणून या प्रश्नाचे दोन उत्तर आहेत. आणि म्हणून उपासक आणि उपासिकांनो, बाबा मृत्यूला प्राप्त झाले, बाबा अरहंत तर नाही झाले, हे तर हे तर क्लिअर आहे आपल्याला. अरहंत झाले असते ते भिक्षू झाले असते. आणि भिक्षू होऊन सुद्धा लगेच अरहंत नाही होत. भिक्षू होऊन सुद्धा सगळं राग द्वेष मोह काढावा लागतो तेव्हा अरहंत होता येतं. म्हणजे बाबा कुठे कुठे उत्पन्न झाले, मग उत्पन्न झालेल्या व्यक्तीला कशाची कशाची आवश्यकता लागते. आणि म्हणून नातेवाईकांनी केलेले पुण्य हे त्यांच्यापर्यंत प्रवाहित होते. म्हणून हे पुण्य अनुमोदन करायचं असतं. आणि भिक्षूलाच का? कारण भिक्षू हे सुपीक जमीन आहेत.
पुण्याचं क्षेत्र आहे, पुण्य खेतन लोकसाथी. म्हणून उपासक उपासिकांनो पुण्याचं अनुमोदन नित्यनियमानं करत राहिलं पाहिजे आणि ते पुण्याचं अनुमोदन केल्यानंतर ते त्यांच्यापर्यंत अवश्य पोहोचतं. ज्यांना आवश्यकता असते त्यांच्यापर्यंत पोहोचतं, ज्यांना आवश्यकता नसते त्यांच्यापर्यंत नाही पोहोचत. परंतु हे पुण्य वाया जात नाही, केलेल्या उपासकाची पारमिता बनतं. जसं आपण मनी ऑर्डर आप दिल्लीला पाठवली आणि आपला नातेवाईक तिथं नसेल तर मनी ऑर्डर वापस येऊन जाते, वाया जात नाही. म्हणून आजचं हे पुण्य बाबाच्या चारही महाभूताला विज्ञानरूपी भावाला सुगतीला प्राप्त हो, अन्यथा बाकी सगळ्या उपस्थित लोकांची पुण्य पारमिता हो. आणि आपण सगळ्यांनी नेहमी कुशल कर्म करत राहा, दानशील समाधीचं कर्म करत राहा आणि आपलं जीवन समृद्धवान बनवत राहा. मनुष्य जीवनात आल्यानंतर आपण नेहमी पारमिता बनवण्यासाठीच मनुष्य जन्म आहे. बाकीच्या कुठल्याही प्राण्याला पारमिता करता येत नाही, बाकीच्या प्राण्याला दान देता येत नाही, शील पालन करता येत नाही, ध्यान करता येत नाही. म्हणून हे तीन कर्म आपण केले पाहिजे. बाकीचे कर्म कुठल्याही भावात केले जातात, जसं खाणे पिणे, झोप घेणे आणि लेकरा बाळांना जन्म देणे, हे पक्षी करतात, प्राणी करतात, यांना तीनच काम आहेत. सगळे प्राणी सकाळी सुटल्यापासून खात राहतात, थकून आले की संध्याकाळी झोपतात आणि निसर्गाच्या नियमानुसार कधी अंडी देतात किंवा पिलाला जन्म देतात. हे पशु प्राण्याचे काम आहेत. माणसं बी एवढंच करू लागले, खाऊ लागले आणि नंतर संध्याकाळी झोप घेतली आणि नंतर मुलाबाळाला जन्म दिला आणि मेले, तर त्यांच्यात आणि पशु प्राण्यात काय फरक आहे? मग हा निसर्ग पुन्हा त्यांना मनुष्य भावात घेऊन येत नाही, कारण त्यांचे शेवटपर्यंत कर्म हे पशुभावाकडे जाणारे असतात, म्हणून त्यांचे जडत्व तयार होतात आणि ते तिकडे खेचले जातात. लोखंड आणि लोह चुंबक जर सोबत आणलं आणि दोघं चिपकले तर तुम्ही असं बी म्हणा की लोह चुंबक लोखंडाकडे गेलं किंवा लोखंडाने लोह चुंबकाला खेचले, दोन्हीतून काही म्हणा. त्यामुळे जे येणारं सत्व गेलं म्हणा किंवा त्या त्या आई बापाच्या सद्गुणाने सद्गुणाने दुर्गुणाने त्याला खेचलं म्हणा, काही म्हणा, अशा प्रकारची उत्पत्ती असते. आणि मग आजच्या क्षणी एवढा सदुपदेश तुमच्या सर्वांच्या भल्यासाठी देतो आणि dhammadesana या ठिकाणी समाप्त करतो. सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, सुखी हो, सुखी हो, सुखी हो.
साधू साधू साधू. प्रणाम करा. बुद्धं नमामि. प्रणाम करा. धम्मं नमामि. संघं नमामि.
चक्रवालेषु.